नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मैत्रिणींनो मस्त अशी मी तुम्हाला खूप छान रेसिपी दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत लहान मुलांना प्रचंड म्हणजे प्रचंड आवडीचा आवडीचा ही रेसिपी आहे. नक्की तुम्ही करून बघा ही रेसिपी. तर त्या रेसिपीसाठी आपल्याला पहिला मसाला तयार करायचा आहे. तर या मसाल्यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे तर व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मैत्रिणींनो विसरू नका. तर इथे बघा मी थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी तीन कांदे उभे पातळ असे चिरून घेतलेले, ते कांदा तेलामध्ये टाकून घेतलेले आहे आणि दोन टोमॅटो टाकलेले. मस्त असा कांदा टोमॅटो आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा तरी ट्राय करा, अगदी हॉटेलसारखी तयार होते, म्हणजे हॉटेल हॉटेलपेक्षाही छान तयार होते. हा मसाला एवढा मस्त आहे ना, तर खूप छान याने आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती खूप छान होते, टेस्टी होते आणि चवीला अप्रतिम लागते मैत्रिणींनो. आता इथे कांदा टाकून झाला आहे माझा, टोमॅटो टाकला आहे, त्यानंतर मी काजू टाकलेले आहे मैत्रिणींनो. आणि याच्यामध्ये मस्त असे परतून घ्यायचे. का काजू पण आपले तेला म्हणजे मसाल्यामध्ये व्यवस्थित असे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर मी ते सुकं खोबरं टाकलेलं आहे, अद्रक लसूण टाकलेलं आहे. आणि ह्या रेसिपीची चव वाढवण्यासाठी शेवटी मी तुम्हाला दाखवते या मसाल्यामध्ये मी काय टाकलेलं आहे. त्या ती टाकल्यानंतर आपल्याला आपला हा जो मसाला तयार होतो ना मैत्रिणींनो, एकदम छान असा. कधी तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा या मसाल्याचा वापर करून. तर इथे बघा माझा कांदा, खोबरं, टोमॅटो वगैरे सगळं व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. याच्यामध्ये मी अद्रक लसूण पण टाकून घेतलेला आहे, सुकं खोबरं, काजू परत एकदा परतून घ्यायचं आपल्याला. सगळ्या जिन्नस आपल्या व्यवस्थित अशा भाजल्या गेल्या पाहिजे. फक्त कांदा टोमॅटो आपल्याला खूप सारा परतायचा नाही आहे. तर इथे बघा सगळं असं व्यवस्थित परतून घेत आहे आणि त्यानंतर मी सिक्रेट टाकत आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीने ना मैत्रिणींनो आपण ही जी रेसिपी बनवणार आहोत ना, खूप छान या रेसिपीचा सुगंध येतो त्याने आणि चवीला तर अप्रतिम लागते. तर इथे बघा मी कलरसाठी बेडकी मिरचीचा वापर केलेला आहे आणि चवीसाठी कसुरी मेथीचा वापर केलेला आहे मैत्रिणींनो. हा मसाला एकदम सिक्रेट, हा ह्या मसाल्यामध्ये म्हणजे तुम्ही कोणत्याही रेसिपीज बनवू शकता, भरलेलं वांगं म्हणा, काही पण कोणत्या पण रेसिपी बनवू शकता या मसाल्यांमध्ये. तर मसाला आपल्याला थंड वा होऊन द्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरला मस्त असा बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर इथे मी कढई ठेवलेली, तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण जो वाटलेला मसाला होता ना मैत्रिणींनो, बघा किती मस्त असा कलर आलेला आहे आपल्या वाटपाला. तर बघा तुम्ही हा मसाल्याचा वापर उसळींना, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांसाठी पण, म्हणजे आपण जे पातळ ग्रेव्हीवाले बनवतो त्याच्यासाठी ह्या मसाल्याचा तुम्ही वापर करू शकता. कधी फ्रीजमध्ये वाटून ठेवायचा हा मसाला. तर बघा जो आपला वाटलेला मसाला होता तो मस्त असा तेलामध्ये तेल सुटेपर्यंत, अगोदरही आपण मा भाजले भाजलेलाच आहे त्यामुळे अर्धा भाजलेलाच असतो. तर थोडासा तेलावर परतला की लगेच त्याला मस्त असं तेल सुटतं. आणि आपला कोणताही घरगुती मसाला असेल ना मैत्रिणींनो तो टाकायचा, पनीर मसाला वगैरे काही नाही टाकायचा. तर इथे बघा पनीर टाकून घेतलेलं आहे मी, मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद टाकलेली थोडीशी.
आणि आमचा जो घरगुती मसाला होता ना कांदा खोबऱ्याचा, तोच मैत्रिणींनो मी टाकलेला, तरी इतकं भन्नाट मस्त असं पनीरचं म्हणजे भाजी तयार झालेली. तर इथे बघा तुम्हाला किती पातळ घट्ट हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही. आणि पनीर बघा म्हणजे मी तळून पण घेतलेले नाही तरी बिलकुलही तुकडे नाही होत. तर नक्की या पद्धतीने तुम्ही पनीर बनवून बघा. तर इथे मी पनीरचे मस्त असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे, ते पण याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि हा मसाला खरंच मैत्रिणींनो खूप सिक्रेट मसाला आहे, हॉटेलमध्ये ह्याच पद्धतीने बनवलं जातं. तर मस्त एक दोन मिनटासाठी आपल्याला शिजून द्यायचं आहे, म्हणजे पनीरमध्ये तो मसाला सगळा जाऊन म्हणजे मस्त असं ग्रेव्ही आपली खूप छान पनीरची ग्रेव्ही तयार होते. तर मैत्रिणींनो खरंच एकदा तुम्ही ब बनवून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कॉमेंट करून सांगा. तर बाय मैत्रिणींनो, काळजी घ्या, बाय.